मनी समाधान संचिताच आहे सगळं. आवाज कमी केला तरी चालेल, पण शिटी वाजवून देऊ नका. त्या तीर्थक्षेत्रातील आज सेवा आहे आणि सेवेतील उपस्थित भजनी मंडळ थिटेवाडी गुरुपौर्णिमेतले असतील सर्वच मेंढीकर परिवार करण म्हणजे बाळूमामावर निष्ठा ठेवणारे भाविक भक्त, एक चाही बळीवंत, एकट्याचा खेळ नसतो, हा सगळ्यांचा धार्मिक असतो. त्या धार्मिक पंथीत आज नांदेडवरून म्हणजे श्री आत्मागिरी बाबा महायोगी त्यांच्या तीर्थक्षेत्रावरून वारकरी संप्रदायातले लहान थोर व्यक्तिमत्व सर्वच विद्यार्थी विद्यार्थ्यांना अश्मोल गोष्टी घडवणारे म्हणजे गुरुवर्य सोमनाथजी महाराज हेही उपस्थित आहेत. सर्वांच्या चरणी नतमस्तक आणि सेवेला प्रारंभ. विठ्ठल आपल्या मोजून अर्धा तास आहे, त्या अर्धा तासामध्ये माझी बाळू मामाची ताकद काय सांगतो, बारकाने ऐकायचं. काय ताकद असतील. मला वाटतं दर रविवारी आणि दर अमावस्येला कार्यक्रम असतात, त्यातमध्ये ह्यातमध्ये पंच्याण्णव टक्के माणसांना अनुभव आल्याशिवाय एवढी गर्दी नसेल. त्या वारीची ताकद काय असेल पुढे सांगणच. पण हे गोळू काय साहेब, ताकद कोणची बी असो, अरे हातात भंडारा घेणं आणि तीर्थक्षेत्रावरून महागारी
आहे देव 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 आहे हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, देव नटना नाना परी, म्हणून
अण्णा आजच्या दिवस चाले बंद, राहिलेल्या चाली रस्त्याने काढा माझ्या. देव आहे, देव आहे, देह हृदय शोधून पाहे, आपल्यातच देव आहे, मग आहे तर दाखवा. गुरुवर्य श्री बाबा आदेश महाराज जर कांद्याची गोणी भरली, महिनाभर काय पाच दिवस ठेवा, त्यातला एक कांदा तरी नासका निघतो. तसं एक तरी म्हणतोच <laughs> देवच नाही, त्याला माझ्यापाशी आणा. आणि नारदाच्या गादी गोष्ट सांगत नाही आणि खोटंही बोलत नाही. ही तर खोटं बोलणं म्हणजे खराटा फिरल्याशिवाय राहत नाही. सत्य घटना आहे. देव नाही म्हणत. एक पोरग माझ्यापाशी आलं, म्हणलं देव नाही. म्हणलं नाही का? नाही म्हणलं. म्हणलं दिसतं का नाही? आला का? म्हणलं मलाच प्रश्न विचारला. ते म्हणलं दिसत असेल तर दाखवा. त्याला म्हणलं चल तुझ्या घरी. म्हणलं चला. घरी गेलो, ताक पेलो, तांब्या भरीत भर श्री प्रेमजी महाराज उघडे बी माझ्या संग कायम असतात, ते माझ्या संग होते. चार पाच पोरं होती. त्याला म्हणलं देव नाही ती बोल, बाकीचं बघता येईल ताकाचं. नाही नाही म्हणलं आता ताकच. त्यांना हसू आलं असेल, त्यांच्या देखताच घडलेली गोष्ट आहे. आणि त्या पोराने तांभर ताक आला, माय शपथ तांभर ताक पेलो आई साहेब. ते म्हणले अजून एक आणू काय? म्हणलं आण. आता वार करायला काय कमी काय? घेतला दुसरा तांब्या, तिसरा तांब्या. तर आईला म्हणलं I I I, महाराजांनी दोन तांब्या आणलं. म्हणले हाणू दे त्या बी उंदीरच मी आलता. काय राग रागत तेव्हापासून महाराज लाख रुपये घालू होते, पण घासा नीट व्हायना. असं माहिती झालं तांब्या पितळाचा जुन्या माणसाचा तसा बेदडा आथाळा. ते म्हणलं I I, आता तांब्या फोडला. आई म्हणजे फोडू दे, मोडता हाणला तो बी सांडा कसा. आता काय करावा? त्याला म्हणलं देव नाही ती बघ, बघू ताकाचं नंतर. तो म्हणलं राव आपलं दोन मजली बंगला आहे. म्हणलं चल बंगल्या वर टोपी असती माय बाप, त्या टोपीवर आम्ही उभं राहिलो आणि वरून तारा चालू होत्या. म्हणलं लाव हात. नाही हो म्हणला, तारात म्हणलं करंट बसल की. हात लाव. नाही म्हणला करंट, हात लाव. मग त्याला एक प्रश्न विचारला, बाबा लाईट आहे दिसती का? ते म्हणला दिसत नसतं पण असतं. म्हणलं आमचं बी तसंच आहे, बाळू मामा दिसत नसतात पण असतात. वा ताकद माझ्या बाळा काय ताकद पाहिजे हो. अहो ही ताकद सगुणाची नाही, रक्त माझ्या छत्रपती शिवरायांचं आहे. आणि ज्यांची आज जयंती ना, अरे रग्नातून मोहना केला आणि त्याच रग्नात दिसायला माझा तानाजी. एक वर्ष ना अंगाला हात लावला त्याचं नाव धनाजी, आणि वाघ्यासारखा कातड फाडलं त्याचं नाव धर्मवीर संभाजी. अजून काय पाहिजे महाराज? आणि तरी आमच्यासारखे पोरं म्हणतात माझा गुडघा दुखतो आणि कंबर दुखतो. थांब बाबड्या, तासाभराने मलम घेऊन जा पण लाव.
मला मानलेलं आहे.
हा असे एवढ्या तरुणाला जर ताकद नसेल, अहो ह्या तरणा भाग्यवंत नटे हरी हरी ती करताना.
कीर्तना.
आता खरं सांगा, इथून ते तरुण किती दिसतात मला? काहीच नाही. इथे एक बसले ती वाळून गेले, काय करण्याची विनंती. अरे माय बाप, तुम्हीच सांगा, पाच मिनिटं विचार करा. ह्या लेकराकडे बघून वाटतं का आपल्या लेकर इथं उभा असावं? खरं सांगा, वाटतं का नाही? पण तरी बी आई म्हणते, माझा बाबा त्याची नाही पबजी खेळतो, कसं जमल का, काय होईल, काय होईल?